चला मी करणार आहे आज इथं हरभऱ्याची भाजी. मी रात्रीच मोड आणण्यासाठी रात्री थोडंसं कोमट पाणी करून एक वाटी हरभरे टाकून दिले होते, मस्तपैकी छान भिजून झाले. तर मी आता इथं सकाळी सहा वाजता उठली, सर्व काही आवरून घेतलं आणि आता हरभरे बघितले तर मस्त छान भिजवून झाले. तर चला मी गाळणीमध्ये काढून घेते. आता दोन ते तीन पाण्याने मस्त स्वच्छ धुवून घ्यायचे आपल्याला हे हरभरे. हे हरभरे ना आमच्या शेतातलेच आहेत, तर खूप छान मस्त आणि गावराने हरभरे आहेत ना, भाजी यांची खूपच छान आणि खूपच मस्त टेस्टी लागते. तर चला आपण रेसिपीकडे वळू. तर कशी बनवते मी रेसिपी ते तुम्हाला आज मी दाखवणार आहे. तर बघा मी इथं गॅस पेटवून कढई ठेवलेली आहे आणि हिरव्या मिरच्या, लसूण, अद्रक, जिरं सर्व काही मी वाटण करून घेतलेलं आहे. तर बघा ते वाटण आपल्याला इथं टाकायचं आहे. मस्तपैकी असं परतून घ्यायचं आहे हे वाटण आपल्याला. तर चला वाटण मस्त परतून झालेलं आहे आपलं. आता इथं चटणी टाकूया. मी इथं तिख तिखट चटणी टाकली आहे आणि ही शिमला मिरचीची लाल चटणी पण टाकली, फिक्कट चटणी पण टाकली आणि थोडीशी हळद टाकलेली. आता हा चवीनुसार मसाला आपल्याला इथं टाकायचा आहे. त्यानंतर हे पण मस्त असं परतून घ्यायचं आहे. मस्त अशी छान परतल्यावर आपल्याला इथं आता टाकायचं आहे. मी जे काय हरभरे कुकरमध्ये शिजवले मी हरभरे ते काय तुम्हाला दाखवले नाही, मी शिजायला टाकले होते मी सकाळीच. तर ते आता हरभरे इथं आपल्याला टाकायचं आहे. पातेल्यामध्ये काढून घेतले होते मी ते शिजवून. तर बघा ते धुवून टाकले होते ना, म्हणून ते पाणीसुद्धा आपल्याला इथं भाजीमध्ये ॲड करायचं आहे. तर मी बघा मस्तपैकी टाकून दिलेले आहे. आता थोडंसं आपल्याला पाणी लागणार आहे, तर मी मिक्सरचं भांडं धुवून इथं पाणी टाकते. तर चला अजून लागेल पाणी थोडंसं, तर मी थोडंसं पाणी अजून ॲड केलं. त्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ पण टाकायचं आहे. भाजी आपली खूपच छान आणि मस्त दिसते, मस्त भारी आहे. तर बघा तरण पण छान आलेलं आहे. तर आपल्याला इथं आता कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. कोथिंबीर टाकून झाल्यावर झाली आता आपली भाजी खूप मस्त. आता उकळून देण्यासाठी मी आता झाकण ठेवणार आहे हिच्यावर. तर मी आज एवढाच व्हिडिओ केला आहे ताईंनो. तर प्लीज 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 तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता. लाईक कमेंट करा, शेअर करा, नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आता मी भाजी झाकून देते. भाजी मस्त छान अशी उकळायला आलेली आहे.
आणि आज पुरता आहे ना मी एवढाच व्हिडिओ बनवलेला आहे. यांच्यासोबत मी भाकरी केल्या आहे, पण तो भाकरीचा पण मी व्हिडिओ नाही बनवला. परत परत म्हटलं कसं बघणाऱ्यांना पण कंटाळा येतो, परत परत तेच तेच दाखवायचं, म्हणून मी तो भाकरीचा व्हिडिओ काय तुम्हाला दाखवलेला नाही आहे. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.